सर, आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर शुभम महल्ले, अध्यक्ष G M C Nagpur MARD.
अ, सर, एकंदरीत आज जे आपण स्ट्राईक करत आहे, काय आपली मागणी आहे, काय सांगा?
R G Kar government medical college Kolkata येथे जे दुःखद घटना घडलेली आहे, एका रेसिडेंट डॉक्टरचा प्रकारे रेसिडेंट डॉक्टरवर अत्याचार करून तिला मारण्यात आलेलं आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ तिला न्याय मिळावा, त्याची सखोल सी बी आय चौकशी व्हावी, तिच्या घरच्यांना न्याय मिळावा, त्यांना कम्पेन्सेशन भेटावं आणि हे कुठेतरी बंद व्हावं, या सगळ्यासाठी महाराष्ट्रातील सगळे रेसिडेंट डॉक्टर्स हे संपावर गेलेले आहेत.
नागपूरमध्ये किती डॉक्टर्स अ, संपावरती आहे आणि के- केव्हापर्यंत हे संप चालणार आहे?
नागपूरमध्ये मेयो आणि जी एम सी नागपूर पकडून तो संपूर्ण हजार रेसिडेंट डॉक्टर्स हे संपावर जात आहेत आणि हे अनिश्चित कालापर्यंत जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही संपावर राहू.
अ, सद
त्रास होईल जोपर्यंत आम्ही असे पावलं उचलत नाही तोपर्यंत सरकारचं लक्ष वेधलं जात नाही. आम्ही इमर्जन्सी सेवा सुरूच ठेवत आहोत, इलेक्टिव्स फक्त बंद आहेत.
Sir, O P D.
O P D सुरू आहेत, रेसिडेंट डॉक्टर्स त्याच्यात भाग घेत नाही.